नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज दुसरी ड्रिचिंग देऊ राहिलो वावराला. तर दुसरी ड्रिचिंग म्हणजे खोड औषध देऊ राहिलो. त्याच्यामध्ये आपण घेतलं आहे, पहिलं घेतलं होतं आपण नोवाझाईम आणि रूटफीट घेतलं होतं. तर आपण आता दुसरी ड्रिचिंग चालू आहे. तर आपण याच्यात वेलम फॅक्सी आणि ॲम्प्लिफाय हे घेतलं आहे आपण. वेलम फॅक्सी आणि ॲम्प्लिफाय हे असं दोन प्रोडक्ट घेणार आहे आपण, ते खालून सोडणार आहे. तर मित्रांनो, हे पूर्ण पाणी केलं पाहिजे. कोणी वेलम फेक्सीमध्ये सांगतात सिजंटावाले का कोणतं औषध घेतलं नाही पाहिजे, रिझल्ट थोडे कमी मिळतात. पण काय होतंय सध्या जास्त ड्रिचिंग घेण्या याच्यामध्ये ड्रिचिंग आपण करतोय, तर त्यामध्ये अजून एखादं औषध गेलं पाहिजे, जेणेकरून एक दोन किंवा तीन ड्रिचिंग आपण करू शकतो. त्यामध्ये मग ॲम्प्लिफाय पण घेतलं आहे आपण आज, तर याची आज ड्रिचिंग करणार आहे. आज हे वेलम फेक्सी हे नागाळीवर चांगलं रामबाण उपाय, हे याचं रिझल्ट पण चांगले आहेत. आणि त्याच्यानंतर ॲम्प्लिफाय हे पोषकचं काम करते एकदम भारी. हे आपण आज सोडणार आहे आणि 2-3 दिवसानंतर आपण याचे रिझल्ट बघणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.